सुरुवातीला जाणून घेऊया आजच्या ठळक घडामोडी. पालकमंत्र्यांच्या हस्ते शिंदखेडा तालुक्यातील धमाने शिवारात 3 मेगावॅट सौर ऊर्जा प्रकल्पाचे झाले आज लोकार्पण. मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना अंतर्गत धमाने शिवारात उभारण्यात आलेल्या 3 मेगावॅट क्षमतेच्या अपारंपरिक सौर ऊर्जा प्रकल्पाचे लोकार्पण जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार जयकुमार भाऊ रावल यांच्या हस्ते करण्यात आले असून या लोकार्पणाप्रसंगी दोंडाईचा कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती नारायण पाटील, पंचायत समितीचे माजी सभापती जिजाबराव सोनवणे यांच्यासह अधिकारी उपस्थित होते. शेतकऱ्यांना दिवसा वीज मिळावी म्हणून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ही महत्त्वाकांक्षी योजना आणलेली आहे. या योजनेचा शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात लाभ होताना दिसून येत आहे. शिंदखेडा तालुक्यातील धमाने येथे 3 केव्ही सोलर प्रकल्प उभारण्यात आलेला असून या प्रकल्पाच्या कार्यान्वयीनंतर बामणी कक्षा अंतर्गत रात्री दिला जाणारा शेतीवाहिनीचा वीज पुरवठा आता दिवसा उपलब्ध होणार आहे. त्यामुळे चिलाणे, कुरुकवाडे, रहीमपूर आणि विखुर्ले या 6 गावातील शेतकऱ्यांना याचा लाभ होणार असून शेतकऱ्यांना दिवसा सातत्यपूर्ण व स्थिर वीज पुरवठा मिळेल. यामुळे शेतीसाठीची सिंचन व्यवस्था अधिक सुलभ होणार असून उत्पन्न क्षमतेत देखील वाढ होऊन शेतकऱ्यांचा वेळ आणि श्रम वाचणार असल्याचे पालकमंत्र्यांनी या लोकार्पण प्रसंगी सांगितले.